मित्रांनो, मी एक माझ्यासोबत घडलेली कहाणी सांगत आहे. तर ती अशा प्रकारची आहे की लग्न झालेल्या मामाच्या मुलीला मी खूप झवले आणि ती कशा प्रकारे झवले तर ते बघूया आपण. मी माझ्या मामाच्या गावी गेलो आणि तिथे मामाची मुलगी पण आली होती. ती तिचे लग्न झाले होते आणि ती माझ्यापेक्षा एका वर्षाने मोठी होती आणि तिला लहान बहीण भाऊ होते आणि माझ्या मामाच्या मुले खूप मोठ्या आणि चांगल्या प्रकारची दिसत होते. मग नंतरच ल तिचे लग्न झालेले होते आणि कमी वयात मध्ये झालेले होते. दिसायला खूप सुंदर होती, गोरीपान होती आणि तिचा आणि माझा चांगलाच जुळायचं. तिचं नाव नवरा तिच्यापेक्षा तेरा वर्षांनी मोठा होता. जेव्हा तिचे लग्न झाले तेव्हा तिचे वय सोळा होते व तिच्या नवऱ्याचे वय एकोणतीस होते. आणि अशाच प्रकारे मी आणि अंकिता खूप बोलायचो आणि जेवण पण सोबत करायचो. फक्त आमचं झोपणं वेगळं होतं. मामाचं घर लहान होतं. एक हॉल आणि मामाचं बेडरूम व एक स्वयंपाक खोली आणि एक पसारा ठेवायची रूम होती. मी हॉलमध्ये झोपायचो. मामाच्या मुला मामाच्या मग सोबतच आजोबा, मामी, मामीची मुले होती आणि बाकी सगळे मामाच्या रूममध्ये झोपायचे. नंतरच अचानक आजोबाची तब्येत बिघडली आणि जा जाण्याच्या मार्गावर होते. मग बोलण्यासाठी पाहुणे येत असे त्यामध्ये हॉलमध्ये जास्त राहत नसे. मी आणि अंकिता आम्ही व मामाची लहान मुले मामाच्या बेडरूममध्ये टीव्ही पाहत असे. टीव्ही पाहत असताना आम्ही बोलत असे की तेव्हा तिने मला विचारले की विशाल, तुझी एखादी जीएफ आहे का? आमची चांगली मैत्रीण असेल मुले आम्ही एकमेकांना सोबत गोष्टी सांगत असे आणि नंतरच तिने मला किस करू लागले आणि नंतरच बुल्ला कडक झाला होता. कधी तिची कुच्ची टाक कुच्चीत टाकू असं वाटत होतं होतेच की किस केलं. नंतर तिच्या ब्लाऊजची सगळी बटणे काढली आणि तिचे मोठे मोठे बॉल हातात धरले आणि दाबू लागलो. गोरेपान तिचे बॉल मी जोराजोरात दाबत होतो, तोंडात घेत होतो आणि असेच करून मी तिची बॉल लाल करून टाकले आणि पण माझे डोकं तिच्या बॉलवर दाबत होतं आणि तिच्या तोंडातून असा आवाज निघत होता आणि कळत होती. तिचे बॉल दाबून झाल्यावर मी माझ्या हाताने तिची साडी काढून टाकली आणि फरकन पटकन फडका पण पटकन काढून टाकला आणि काळ्या रंगाची निक्कर होती तो सगळा ओला झाला होता आणि मी दोन्ही काढून टाकले आणि तिची गोरीपान पुच्ची पाहून माझ्या डोळ्यात पण पा ती पाहून विश्वासच बसत नव्हता की तिची पुच्ची एवढी सुंदर होती. तिचे लग्न झाले असून सुद्धा एवढी छान होती. मी तिची पुच्चीवर हात ठेवला आणि अंकिताच्या तोंडातून आई ग असा आवाज निघाला व माझा बुल्ला वला झाला होता आणि पुच्ची तिची पुच्ची पाहिली. मग तिची पुच्चीला चाटू लागलो आणि ती आई ग तिची पुच्ची तर पाणी सगळं मी पिऊन घेतले आणि उठलो. अंकिताने माझी पॅन्ट काढून टाकली आणि माझा बुल्ला हातात घेतला आणि हलवू लागले आणि पाणी काढले. तिची बुच्ची पाणी पण झाल्या होते. मग मी तिच्या अंगावर पडलो आणि बुल्ला माझा बुल्ला तिच्या हातात घेऊन तिच्या बुच्चीत जवळ नेऊन ठेवला आणि मी धक्का दिला आणि तिने आई ग म्हणत ती होती आणि मी तिच्या तोंडावर हात ठेवला आणि झटके देत होतो. आम्ही रात्रभर झवलो आणि जेव्हा आम्हाला चान्स भेटला तेव्हापासून मी तिला झवायला देत होतो आणि ती माझ्याकडून खूप झवून घेत होती. तर मी तिला बुल्ल्यावर बसवू बसवू मी तिला झवले होते आणि तिलाही माझे झवणे खूप आवडले होते. त्यामुळे ती मलाच बोलवत होती आणि अशाच प्रकारे मी तिला कशा प्रकारे झव झवतो तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.